होतो ना, पण आपली ती आपली राहत होती वायली, आम्ही आपलं वायलं.
नाही, पण त्या इथं राहत होत्या.
हा.
आणि त्याच्यानंतर
इथूनच नेलं का?
त्या काय वय इथं लगीला बसली होती.
किती वाजता, किती वाजता?
म्हणजे रात्री का सकाळी झाला हा प्रकार?
अहो, रातचं झाला तर आम्ही दोघं झोपलो.
रात्री किती वाजता साधारण?
पण आता एवढं कसं सांगता येईल साहेब आम्हाला? रातचं कवा पाठ नेलं का कवा नेलं, आता मला कसं सांग?
म्हणजे रात्री लघवीला बाहेर बसलेला असताना बिबट्याने त्यांना
आम्ही दोघं म्हातार. हा, हे काय इथं एक इथून असं तिच्या वाहन का इथंच पडलेलं आहेत अजून का तिथं, ती काय तिथं एक
आणि त्या समोरच्या ऊसामध्ये नेलं ना तिकडे?
हा, एका इथून असं नेलं इकडं. तुमचे साहेब आले, आमच्या पोराने आधी पहिले ते घाबरायला लागले.
तुम्हाला कधी कळालं हे सगळं?
अहो, सकाळचं पाहिलं, पण ती कशी आहे, गावात जाती, रानात राहती, पुढं झोपती, इकडं बागात जाईन हिंडायला. कसं आता तिचं डोक्यावर आहे ना, आपलं नाही काम करीत नाही ती, आता म्हातारी जाती, काम नव्हती करीत.
वय किती होतं वय?
वय बरंच आहे, मागून आहे बाय, मग मला एवढं काय सांग.
तुमचं किती वय आहे तरी?
आता मग असं का, आता मला काय सांगतात, आम्ही शाळा नाही शिकलो साहेब.
60-65 वय असेल.
60-65?
हा, असं हा, तिचं याची तिकीट
आणि मग रात्री त्यांना नेलं, पण हे कळालं कधी तुम्हाला?
मी सकाळची येत असते ना तिच्या बघायला.
हो हो आणि सकाळी
त्या तुमच्या कोण होत्या?
नंद होती ना.
अच्छा, नंद.
हा.
तुमच्या मिस्टरांची बहीण?
हा, दोघच बहीण भाऊ.
काय नाव त्यांचं होतं?
मुक्ताबाई.
मुक्ताबाई खाडे, बरं, हां.
खाडे. भाऊ खाडे, त्यांच्या बापाचं नाव भाऊ खाडे.
सकाळी तुम्ही इथं पाहायला आले?
पाहायला आल्या तेव्हा मी म्हणलं करीत असेल साहेब, मी त्या काय तिथून दाखवलं, ती झोपत असती घरात, तिचं दुखत होतं ना, पण झोपायची घरात, काही दवाखान्यात जायची, पण आता सध्या काय तिचं दुखत नव्हतं. मग म्हणलं करीत असेल काय चुले घरामध्ये तिची, इथं पाऊस आला का घरात करायची. मग मी म्हणलं करीत असेल स्वयंपाक. आणि त्याच्यावर मग मी आपलं दोन दाणं दोन उचूक आले, उचूक आले तर बघत येतं ते आवाजच देईना घरात. म्हणून मग मी लगेच 10-11 वाजता चौकशी केली, बाई नाही गावात नाही गेली, मग घर नाही उघडं तुला काय झालं काय नाही. मग मी आपली घरात गेले, पोरांना घरात गेले, ती घरात नाही. मग आमच्या पाहुण्याला बोलवलं गावातून, तर का मी इथं वाहन आणते दिसला, तर आम्ही दोघं म्हातारा म्हातारी.
नाही, पण तिकडं ऊसामध्ये तिकडं नेलं बिबट्यानी हे कधी कळालं तुम्हाला?
आता कसं सांगता येईल साहेब, मी झोपलेली.
नाही नाही नाही, पण तुम्हाला
दुसऱ्या दिवशी तुम्हाला
मग सकाळचं आम्हाला दिसली नाही ना.
हा, मग?
दिसली नाही. मग इथं आमचा पाहुणा आहे गावात एक जावाई म्हणून, तर ते आले. मग ते आले, मग पुढे काय ते त्यांना मी म्हणलं बाई इथे एक वाण आहे, तिथे एक वाण आहे, त्याचं म्हणलं इथं पाय आहेत. मग आता तिकडून आम्ही मग लोकांना जमा केलं बाई, म्हणलं ती काय गावत नाही कुठं काय नाही, मग काय करणार. सकाळपासून करते मी चौकशी, पण आता ती गावलीच नाही तर काय करू मग मी. मग मी म्हणलं सकाळपासून मी सकाळी एकदा डॉक्टर मला वाटलं स्वयंपाक करीत असेल, मग 10-11 वाजता मी लगेच बघितलं तिला तर नाही ती. मग पोरांना फोन करून बोलून घेतलं मी पाहुण्यांना. मग त्यांनी म्हणले बाई इथं बिबट्या, मग आपल्याला नाही सांगता यायचं, आपल्याला नाही ओळखत नाही पिळकत ते.
नाही नाही, पण त्यांचा मृतदेह कुठं आढळला?
तिकडं उसात.
मग त्यांना ऊसात नेलं होतं का बिबट्याने?
हा, इकडून कुठून.
पण ऐका ना, ते मृतदेह आढळला ते म्हणजे कुणी पाहिलं पहिल्यांदा?
तुमचे ते साहेब लोक नाही का?
हा, वन विभागाची लोक, वन विभागाच्या लोकांनी
हा, ते आले ते, आम्ही नाही गेलो, त्यांना बोलून घेतलं होतं.
त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी पाहिलं आणि त्यांच्या निदर्शनात ते आलं.
हा, त्यांनी पाहिलं, आम्ही नाही गेलो बाई उसात, आम्हाला बिया वाटत, आम्ही कसं जाऊ.
हो. आणि मग आता म्हणजे बिबट्याने नेमकं त्यांच्यावर हल्ला केला होता की कुठं काही कसं केलं होतं, म्हणजे
जखमा जखमा कुठं काय?
आता ती त्यांना
जखमा कशा झाल्या होत्या?
ते म्हणले बाय पार खाल्ली, मग आपल्याला नाही माहिती.
काय बोल,
तुम्ही पाहिलं नाही ना?
ना, आम्हाला दाखवलंच नाही त्यांनी. ते म्हणले तुम्ही गावाचं ना, आम्हाला दाखवलं नाही त्या लोकांनी. ती कुणी आणलं का
पण शेवटी अंत्यविधी करताना मृतदेह तुमच्या ताब्यात दिला असेल ना?
मग अंत्यविधी कसं केलं?
दिली, पण ती झाकून आणली ती सगळी.
हा ना,
मग सगळी झाकून आणली.
पोस्टमॉर्टम केलं असेल.
हा हा, तिकडे नेली होती तिला, तिकून आणली झाकून, तिकून आणली, इकून त्यांनी
पोस्टमार्टम झालं. हा, सांगा नेमकं कसं कसं घडलं?
इथून सकाळी ती कुठे गेली तपास नाही.
हम्म.
जेव्हा इथं पहिले इथं नाही म्हणून तपास करायला सुरुवात केली. मग रात्री केव्हा नेलं काय,
आता तिचं घर उघडं राहिलं सारखं, म्हणून मला संशय ना.
हम्म. थांबा, इथं इथं थांब.
आता मी चौकशी करते, मीच तिला सांभाळीत होते, सगळं करीत होते.
बाबा, काय झालं नेमकं? काय झालं?
आता इथं बिबट्या किती का माहित नाही कोणालाच.
हम्म, हम्म.
जेव्हा इथं बाई नाही कारण हे काय एवढं पण पुढे मग घर उघडे, बाई तर घरात नाही, तेव्हा तपास करायला सुरुवात केली.
तेव्हा आम्ही
हम्म, हम्म.
सकाळची, मग आता मी तरी काय सांगा,
मग केव्हा गेली ते काय सांगता यायचं.
हम्म, हम्म.
आता तसं आम्हाला एवढं सांगता नाही, आम्ही म्हातारा म्हातारे.
त्यांचा मृतदेह किती तासांनी सापडला?
आता ते तुमचे साहेब लोक आले पुढं पाहिलं काय,
किती तासाने
किती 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 वाजता?
ते आले ते फार दुपारा 12च्या पुढून.
किती वेळा
12च्या पुढं.
म्हणजे रात दुसऱ्या दिवशी दुपारी
तो सापडला? किती वाजता?
हा हा,
लगेच सापडलं, लगेच लगेच
12च्या पुढं, दुसऱ्या दिवशी सकाळी 12च्या पुढं.
दुसऱ्या दिवशी. हा, 12च्या पुढं.
हम्म.
रातची नेली का कवा नेली, पण सकाळचा आमचा तपास झाल्या बरोबर त्यांनीच दुपार पोत लगेच येऊन होतं, घेऊन नाही गेले ते कवाच.
हम्म.
मग काल काही गाव बंद केलं ना आंदोलन?
हा थोडं आपलं या वन वन विभागाचं हे बुवा हे असं म्हणून मग काल पकडलं, सकाळी पकडलं नाही बिकडं त्याच्यामुळे.
ते नाही बा आपल्याला काय सांगतात, आपण अडाणी माणूस आहे, आपल्याला काय सांगताय.
हम्म.
एक ते का तिकडे
कुठे पकडला?
ते काय तिकडे मोडल्या
समोर ते ते इथं
हम्म.
तळ्यापाशी पकडला.
बरं,
मग आता पिंजरा अजून कुठं लावला असेल ना?
हा लावलं ना आपल्या तिथे एक लावलाय.
ते काय इकडे आमच्या वावरात आहे ह्यो.
मला एक सांगा, या भागामध्ये अशा घटना किती वेळा घडल्यात?
ही 5 वेळ वाटतं
पाचवी घटना आहे म्हणजे हा बेट परिसर आला, बरोबर ना?
हा, 5 वेळ.
तर ह्या भागामध्ये बिबट्याचं वावर मोठ्या प्रमाणात आहे.
मोठ्या प्रमाणात नाही, पण काय होतं बिबटे ना मग पहिलं ऐकून घ्या, इथं पकडे जात नाही, इथं सोडत येतात, परत येतात.
आणि हां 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 नाही, ते आम्हाला पण माहिती आहे, फक्त मला काय विचारायचं आहे.
मग त्याच्यामुळे
ना ना तुम्ही सांगा बाई, आपल्याला नाही काय सांगता येत.
थांबा थांबा मावशी, थांबा ना, तुम्ही उभ्या तर राहा, उभ्या तर.
मी तर म्हणतो का सांगायला, मी आपलं बरं ऐकतो लोकांचं
तुम्हाला ते बाकी सांगता, मला काय सांगता येतं?
ऐकून.
तुम्ही काय सांगू नका, मी काय बोलतोय ते तर सांगा मला.
मला तर काही माहित नाही तरी मी सांगतो, लोकांनी सांगितलं तेच ऐकतोय मी.
मी काय मावशी गडबडू नका, मी काय म्हणतोय दादा, माझं ऐका ना, माझं काय म्हणणं
मी तर बघायला नव्हतो, मी आम्ही राहा तिकडे वडापाशी वडा झाला मग. हां बोला ना.
नाही तर मग भाऊला बोलून घ्या आपल्या.
आहे. थांबा थांबा थांबा, नाही नाही काय नाही बोले, आम्ही काय पोलीस नाही चौकशी करायला.
तुम्ही कोणी असू द्या बा, आपल्याला एवढं मला झालं गडबड.
अहो, आपल्याला फक्त घटना कशी घडली याच्याबद्दल माहिती घ्यायची आहे. तर 5 घटना ह्या भागामध्ये घडल्यात, म्हणजे बेट भागामध्ये जसं पिंपळवंडी तो जो परिसर आहे, हा थांबा ना, पिंपळवंडी काळवाडी जो परिसरामध्ये जी घटना घडली त्या ठिकाणी जे 10 वर्षाचा लहान मुलगा त्या ठिकाणी खाल्ला, दुसऱ्या दिवशी ती जी घटना घडली, शेताचं राखण करणारे जे काही ती महिला होती बिचारी ठाकर समाजाची, तिच्यावरती दुसऱ्या दिवशी हल्ला झाला, तिलाही ऊसात बिबट्याने नेलं आणि ती पण ठार झाली.
हा हा ही बाग वस्ती.
जसा तो प्रकार त्या भागामध्ये घडतोय तोच प्रकार आज बीड भागामध्ये शिरूरच्या त्या ठिकाणी आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बिबट्याची संख्या वाढलेली आहे आणि आज जवळपास 5 घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत.
हा हा, ही पाचवी घटना आहे. घडत आहे.
आणि एवढं सगळं घडत असताना या ठिकाणी समजा अशी काही घटना घडल्यानंतर राजकीय मंडळी सगळ्या पक्षाची येतात, निवडणुका समोर आहेत आणि केवळ आपल्या राजकीय स्वार्थासाठी ही मंडळी तेवढ्या पुरतं सांत्वन करण्याचं नाटक करतात आणि निवडणुका पुढे आहेत. परंतु हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघावा ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. जवळपास आजपर्यंत म्हणजे 1.5 वर्ष झाले. 1.5 वर्षापूर्वी मनसर या ठिकाणी प्रांत कार्यालयावर बिबट्याच्या बंदोबस्ताच्या संदर्भामध्ये आम्ही मोर्चा काढला होता. त्या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी पण आले होते. प्रांतांकडे देखील आम्ही त्या संदर्भात निवेदन दिलं. आता अलीकडच्या काळामध्ये ज्या घटना वाढायला लागल्या त्यामुळे राजकीय मंडळीसुद्धा त्याचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करतायत. पण आमचं म्हणणं हे की या ठिकाणी सत्ताधारी असो विरोधक असो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न निकाली काढण्याचं काम कोणीही करत नाही. फक्त याचं राजकारण होतंय आणि मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा भाग आहे. माणूस गेल्यानंतर वन विभाग त्या ठिकाणी काही नुकसान भरपाईची रक्कम पण त्या ठिकाणी देतो, पण हजारो कोटी रुपये जरी दिले तरी या ठिकाणी गेलेली व्यक्ती परत येऊ शकत नाही, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. पण आज जो वन्यजीव संरक्षक कायदा आहे या ठिकाणी जुन्नरला काळेवाडी पिंपळवंडीला जी घटना घडली त्या ठिकाणी लोकांचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळाला. वन खात्याच्या लोकांना मारहाण करण्यापर्यंत लोक त्या ठिकाणी गेली आणि साहजिक आहे लोकांचा उद्रेक असणार आहे. पण जो कायदा आहे त्या कायद्यामुळं वन खात्याची लोकंसुद्धा त्याला बांधली गेलेली आहे. माझं स्पष्ट मत या ठिकाणी आहे की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांनी या भागातल्या शेतकऱ्यांनी शेती करावी की नाही, घराबाहेर पडावं की नाही, अजून किती लोकांचे जीव गेल्यानंतर हे राज्यकर्ते शहाणे होणार आहे आणि ह्याबाबत भूमिका घेणार आहे किंवा निर्णय घेणार आहे. आमचं स्पष्ट मत आहे की या संदर्भामध्ये काही भागामध्ये नीलगायींचा त्रास होतो म्हणून त्या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त करण्यात आला, काही ठिकाणी हत्तींचा बंदोबस्त करण्यात आला. व त्याच धर्तीवर या भागातील बिबट्याप्रवण क्षेत्र असलेले हे 4-5 तालुक्यातले जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर खास करून या भागातील बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सरकार ठोस उपाययोजना करणार आहे की नाही. जुन्नरमध्ये सुद्धा त्यानंतर खूप आंदोलनं झाली. आम्ही पाहिलं त्या ठिकाणी शरददादांनी देखील आंदोलन केलं, अजितदादांनी त्यावेळेला खूप काही आश्वासनं दिलेली आपण पाहिली, परंतु त्याच्यातलं कुठलंही आश्वासन पूर्ण झालेलं नाही आणि पुन्हा एकदा ह्या घटना आता समोर यायला लागलेल्या आहे. अजून किती लोकांचा जीव घेणार आहात तुम्ही, या गोष्टीकडं माणुसकीच्या भावनेनं तुम्ही पाहणार आहात की नाही आणि ठोस याच्यावरती काही उपाययोजना करणार आहात की नाही. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा वन खात्याच्या अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर. त्या संदर्भात DYSP Chaudhar साहेबांची वेळ घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रथम मागणी केली की यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
अनेक आमच्या परीनं आम्ही प्रयत्न जेवढे करता येईल तेवढे आम्ही प्रामाणिकपणे करतोय, परंतु राजकारणी मंडळी मात्र फक्त तेवढ्यापुरती वरवर सहानुभूती दाखवण्याचं काम करतात, याचा राजकीय लाभ घेण्याचं काम करतात. आणि माझं तर म्हणणं आहे, सगळेजण सामाजिक प्रश्न म्हणून याच्यावरती राजकारण विरहित एकत्र आलं पाहिजे आणि एक मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. त्याशिवाय सरकार याच्याकडे गांभीर्याने पाहणार नाही. प्रत्येकजण फक्त मताची पोळी भाजण्याचं काम या ठिकाणी करतोय, हा माझा स्पष्ट आरोप आहे. ही माता माऊली ज्या ठिकाणी गेलेली आहे, आज त्या कुटुंबाला जे दुःख झाले, आज मला या मावशींनी सांगितलं की आज बापाच्या घरी त्या राहत होत्या. आज मला सांगा, त्यांना कोणाचा यांचा सोडून कोणाचा आधार नव्हता. आज ज्यांना कोणाचा आधार नाही अशा गोरगरीब लोकांचे जर जीव जात असतील तर आता काय बोलायचं? म्हणजे हा विषय अगदी हाताबाहेर गेलेला आहे आणि याच्यावरती फक्त राजकारण होण्याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट होत नाही. गांभीर्याने हा विषय घेतला जात नाही. आमचं स्पष्ट मत आहे, वेळ पडली तर आम्ही सुद्धा आता या पुढच्या काळामध्ये टोकाचा संघर्ष करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत, परंतु या भागातील शेतकऱ्यांना, गोरगरिबांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी माझं सगळ्या जनतेला या भागातील आव्हान आहे, राजकारण्यांच्या नादी लागू नका. राजकारणी लोक फक्त याचं भांडवल करतील, तात्पुरती सहानुभूती दाखवतील, परंतु हे आजचं संकट यांच्यावरती आलंय, आज आणखी कोणावरती आलंय, ही आग आपल्या घरापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. कारण बिबट्याची अशी परिस्थिती आहे, मांजराला जशी पिल्लं होतात तशी त्याच्या संख्येमध्ये वाढ होत चाललेली आहे. त्यामुळं मोठ्या संख्येनं आज बिबट्याच्या संख्येमध्ये वाढ होत चाललेली आहे. आपल्याला पण माहिती आहे, आज या ठिकाणी वन खातं सांगतंय की आम्ही गुजरातला काही बिबटे पाठवले, परंतु त्या ठिकाणी सुद्धा संगोपन करणारे जे बिबटे आहेत ते म्हणजे आजारी बिबटे आहेत, ज्यांना शिकार करताना वय झालेले बिबटे आहेत, आणि चांगले बिबटे मात्र इथून धरायचे आणि जवळपास कुठंतरी नेऊन सोडायचे, आणि त्यांची संख्या मात्र दिवसेंदिवस भरमसाठ वाढत चाललेली आहे. याबाबत ठोस अशी उपाययोजना होणं गरजेचं आहे. या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. जांबूत सारख्या गावामध्ये एवढी गंभीर घटना घडलेली असताना या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील या भागामध्ये साधे फिरकले सुद्धा नाहीत. ही अत्यंत शोकांतिका आहे. म्हणजे त्यांना फक्त निवडणुकीमध्ये लोकांची मतच पाहिजेत का? लोक मेली तरी चालतील का? म्हणजे हे लोकांवरचं तुम्हाला बाकीच्या गोष्टीमध्ये वेळ आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला चालतात, परंतु आज एवढी मोठी गंभीर घटना या ठिकाणी घडली, या गोरगरीब माता माऊलीवरती बिबट्याचा हल्ला होऊन त्या ठिकाणी त्यांचा जीव गेलाय. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांना या ठिकाणी यायला वेळ मिळाला नाही, साधी विचारपूस करायला सुद्धा ते आत्तापर्यंत या ठिकाणी आलेले नाही. या गोष्टीचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
हॅलो.
सातपुते साहेब, मी प्रभाकर बांगर बोलतोय, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष.
हा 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 बोला, नमस्कार.
अहो, जांबूतमध्ये आता जी घटना घडली आहे परवा, तिथंच आम्ही आलोय आता.
हा हा हा.
आता ह्या जर घटना अशा वारंवार घडायला लागल्या, अजून किती लोकांचे जीव घेणार आहेत तुम्ही?
आम्ही थोडंच घेणार आहे जीव, आम्ही थोडं जीव घेतोय.
मग कुणामुळे जातोय? तुम्ही उपाययोजना करत नाही आणि म्हणून लोकांचे निरपराध जीव जात आहेत.
अहो,
मी सातपुते साहेब सांगतोय, हे बघा काय होतंय, विनाकारण संघर्ष वाढेल.
नाही नाही, असं नाही, असं. हा
आमचे संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा आता तीव्र झालेले आहेत, त्याच्यामुळं उगाच विनाकारण आम्ही तिथं येऊन बसू मग तुमच्या कार्यालयामध्ये.
हा. नाही, या ना, चर्चा करू ना आपण, त्याला काय.
नाही नाही, चर्चेला नाही, याच्याबाबत तुम्ही काय मागही मला सांगा.
हा
आम्ही खूप पेपरला वाचतोय, ऐकतोय, हे झालं ते झालं, प्रत्यक्षात काहीच होत नाहीये.
हा.
अजून किती लोकांचे जीव जाणार आहेत मला सांगा.
नाही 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 नाही, असं हे तुम्ही चुकीचं बोलताय.
काय कोण चुकीचं बोलतोय?
प्रत्यक्षात काय होतंय हे तुम्ही जर आलात तर सांगू शकतो मी तुम्हाला.
अहो साहेब, आता मला सांगा, आता किती वेळा यायचं तुमच्याकडं?
फोनवरून थोडं संभाषणामध्ये हे होतं, फोनवरून संभाषणामध्ये थोडं डिफरन्स राहतो.
हां, अहो मला एक सांगा, आता तुम्ही मला सांगा, नुसतं फक्त आपली तोंडी चर्चा होऊन किंवा कागदावर काही गोष्टी होऊन होणार नाहीत, तर मला सांगा अजून किती लोकांचे जीव जाणार आहे या भागामध्ये?
त्यामुळे तुम्ही जर आपली जर भेट झाली तर आपण बोलू. नाही, कागदावर होत नाहीये, कागदावरच होत नाहीये, प्रत्यक्षात पण बऱ्याच गोष्टी केल्यात आम्ही.
मग तुम्हाला एक आठवतं का साहेब?
आणि काही गोष्टी कागदावर आहेत, हे पण तितकंच खरं आहे.
साहेब, दीड वर्षापूर्वी
त्यांना आमच्या आवाक्याच्या बाहेरच्या आहेत काही गोष्टी, त्या त्या त्याच्या बाबतीत मी काही हे करू शकत नाही.
साहेब साहेब एक मिनिट एक मिनिट,
त्यामुळे प्रत्यक्षात जर आपली भेट झाली तर आपण निश्चितपणे सांगू.
नाही नाही, प्रत्यक्ष येतो तुम्हाला भेटायला मी, पण 1.5 वर्षापूर्वी प्रांत कार्यालयापुढं मी मोर्चा काढला होता मनसरला.
हा
मी त्यावेळेला तुम्हाला आमंत्रण दिलं होतं, तुम्ही राजहंस मॅडमला पाठवलं, पण तुम्ही स्वतः आले नाहीत त्यावेळेला,
हा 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 हा. हा, नाही, बरोबर आहे ना.
तुम्ही आले नाहीत.
तेव्हा मी नागपूरला गेलो होतो.
आणि काही गोष्टीच्या बाबतीमध्ये मध्यंतरी सुद्धा मी तुमच्याशी संपर्क साधला, पण तुम्ही जेवढ्या गोष्टी गांभीर्याने घ्यायला पाहिजे, जेवढ्या गांभीर्याने तुम्ही घ्यायला पाहिजेत काही गोष्टी, तेवढ्या गांभीर्याने नाही घेतल्या.
कधी मध्यंतरी आपला 1.5 वर्षानंतर संपर्क होतोय मला. नाही, असं नाही हो, असं नाही. आता तुम्हाला प्रत्यक्षात भेट झाल्यानंतर मी सांगतो काय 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 केलं आहे.
काय होतंय हे बघा, आज ह्या बेट भागामध्ये 5 लोकांचे जीव गेलेत आतापर्यंत,
हे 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 नाही, 2 वर्षामध्ये, 2 वर्षापूर्वी याच्या आधीची घटना झाली होती.
5 घटना घडल्यात आतापर्यंत साहेब.
आणि हा 2 वर्षाच्या नंतर ही घटना झाली आणि ती दुर्दैवी घटना ही निश्चितच आहे, त्याच्यात आम्ही काय नाकारू शकतच नाही, ते कोणीच नाकारणार नाही ते.
हम्म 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 मग आता तुम्ही काय नेमकं करणार आहे आम्हाला सांगा बरं.
आपण एकदा भेटू, आपण बोलू, आम्ही काय करतोय आणि आमच्या पण काय अडचणी आहेत हे थोडस समज म्हणजे तुम्हाला लक्षात येईल.
आणि आता ह्या ज्या आजी
आणि तुमच्या पण काही सजेशन्स असतील, तुमच्या सूचना असतील, त्याचं पण आम्हाला कळेल किंवा काय करायचं करता येतं आपल्याला.
हा आता ह्या आजींचं जे गेल्यात बिचारा, त्या एकतर वडिलांच्या घरी राहत होत्या, आज त्यांची अवस्था काय ती सगळं माहिती असेल तुम्हाला सगळं.
हा हा
तर आता त्यांना मला सांगा, त्या कुटुंबाला भरपाई काय मिळणार आहे आपल्याकडून?
हो, माहिती आहे, माहिती आहे, गेलो. हॅलो,
हा कुटुंबाला भरपाई, आता त्यांच्या कुटुंबाला भरपाई काय मिळणार आहे आपल्याला?
फोन जरा डिस्टर्ब हे तुमचा कट झाला आवाज.
हॅलो, नाही चालू आहे, येतोय आवाज मला.
हा, तुमचा आवाज आला नाही मला, आता येतोय.
ऐका ऐका, माझं म्हणणं काय आहे, आता ह्या कुटुंबाला भरपाई काय देणार आहात तुम्ही?
हा, भरपाई ते वारस जे असतात ना, वारसाला 25 लाख रुपये भरपाई आहे.
हा वारसालाच 25 लाखाची भरपाई देणार आहे.
हा, हो हो हो.
हम्म.
ते वारस आता त्याचा आणखी वारस प्रमाणपत्रासाठी ते अर्ज
नसबंदीचं काय?
आणि बिबट्याच्या बाबतीमध्ये बिबट्याची नसबंदी करावी ही मागणी आमची तेव्हापासूनची आहे, 1.5 वर्षापासूनची आहे.
आमच्या आधीपासून प्रयत्न केलाय.
मग त्याबाबत काय उपाययोजना झाल्या?
ते ते मी आता प्रत्यक्षात आपण बोललो ना, मग मी तुम्हाला सगळं डिटेल सांगतो.
अहो मला एका वाक्यात सांगू शकता साहेब तुम्ही, मी तर येणारच आहे तुम्हाला भेटायला, पण सांगा की काय केलं तुम्ही त्याबद्दल.
हा हा. नाही, आता कसं आहे माहिती आहे का, काही गोष्टी ह्या केंद्र शासनाकडच्या आहेत, त्यामुळे त्याच्यात आता मी सांगून सेन्सिटिव्ह नाही तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला तो केंद्राचा कायदा आडवा येतो की काय?
हा
केंद्राचा कायदा आडवा येतो की काय?
पकडलेले बिबटे कुठे सोडतात?
हा, कायदा आडवा येतो ना त्याच्यामध्ये.
हा, मग हे सांगा की स्पष्टपणाने, फक्त आम्हाला झुलवत नका ठेवू, कारण अजून किती लोकांचे जीव जाणार याच्यात.
हा,
आणि पकडलेले बिबटे आजही पण
तुम्ही प्रत्यक्षात या, मग आपण बोलू. हा,
पकडलेले बिबटे आजही पण तुम्ही परिसरातच सोडताय.
नाही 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 नाही, बिलकुल नाही, तसं होत नाही.
अहो हे सरळ सरळ लोक पाहतायत सगळ्या गोष्टी.
नाही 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 नाही, हे होत नाही असं कधीच. मला जर असा एखादा पुरावा दिला ना तर मी त्याच्यावर कारवाई करू शकतो.
आणि मग मला सांगा ना ही संख्या
ठीक आहे, तसं जर पुरावा.
हा ठीक आहे, मी तुमच्या ऑफिसला येतो, आपण बाकी गोष्टीवर सविस्तर बोलूया.
चालेल चालेल, नक्की नक्की.
Okay okay.
ओके.
बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढते. बिबट्याच्या माध्यमातून आतापर्यंत अनेकांचे बळी गेलेले आहेत. अनेक पाळीव प्राणी सुद्धा ह्या बिबट्याने फस्त केलेले आहेत. वन विभागाच्या माध्यमातून बिबट्या पकडला जातो. जुन्नरला पकडलेला बिबट्या आंबेगावला सोडला जातो, आंबेगावला पकडलेला बिबट्या संगमनेर भागामध्ये सोडला जातो, अशा प्रकारचा आरोप होतोय. अर्थात या आरोपामध्ये किती तथ्य हे वन विभागच सांगू शकेल, परंतु वन विभागाच्या माध्यमातून वन कर्मचारी अशी काही घटना घडल्यावर घटनास्थळी जातात, संबंधित माणसाला सहानुभूती दाखवतात, भरपाई देत आहेत, परंतु कायमस्वरूपी बिबट्यांचा बंदोबस्त होण्यासाठी काही उपाययोजना प्रामुख्याने होत नाही. बिबट्याची नसबंदी व्हावी अशा प्रकारची मागणी गेल्या अनेक दिवसापासून केली जात आहे, परंतु हा विषय केंद्राचा आहे असं सांगून प्रश्न मार्गी लागत नाही. असंही सांगितलं जातं की ज्यावेळेस बिबट्याची जर नसबंदी करायची असेल तर त्याला बेशुद्ध करावं लागतं आणि बिबट्या बेशुद्ध करताना काही जर दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, म्हणून कदाचित वन खात्याला या संदर्भामध्ये परवानगी मिळत नाही. या जांबूत भागामध्ये ह्या खाडे नावाची 65 वर्ष आजीचा बळी गेलेला आहे. बिचारी मुक्ताबाई खाडेंचं यामध्ये निधन झालेलं आहे. पहाटेच्या आसपासमध्ये त्या महिला लघुशंकेला बाहेर आल्या, बिबट्यांनी त्यांना ओढीत नेलं, ऊसामध्ये नेलं. वन खात्याचे कर्मचारी आले, अधिकारी आले, गावच्या लोकांनी आक्रोश केला, नंतर आधी अंत्यविधी केला. प्रश्न शिल्लक असा राहतो की बिबट्यांची संख्या काही कमी होत नाही. वन विभागाचे कर्मचारी येतात, पंचनामा करतात, शासनाकडची भरपाई देत आहेत, परंतु बिबट्याची संख्या कमी काय होत नाही. बिबट्या हा मांजरकुळातील प्राणी असल्यामुळे संख्यासुद्धा बेसुमार वाढते. शासन या संदर्भामध्ये काही प्रभावी उपाययोजना करणार आहे का, का भविष्यकाळामध्ये जनतेच्या उद्रेकाची वाट पाहत आहे? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jambut.
आज या ठिकाणी वन विभागाच्या वतीनं सांगितलं जातं की केंद्राचा जो वन्यजीव संरक्षक कायदा आहे तो कायदा आम्हाला आडवा येतोय. आता उपवन संरक्षक अमोल सातपुते साहेबांशी सुद्धा मी बोलताना त्यांनी सांगितलं की बिबट्याची नसबंदी का करता येत नाही, तर केंद्राचा कायदा आम्हाला आडवा येतोय. स्पष्टपणाने याची कबुली त्यांनी माझ्याशी फोनवरून बोलताना त्या ठिकाणी दिली. मग मला सरकारला विचारायचं आहे, आज केंद्रामध्ये जे सत्तेत आहेत, राज्यामध्ये जे सत्तेत आहेत, राज्य सरकारमध्ये असलेल्या यांनीसुद्धा या भागातील जो बिबट्याप्रवण क्षेत्र जो भाग आहे त्या भागातील प्रश्न केंद्राच्या दरबारी त्या ठिकाणी मांडला पाहिजे. आणि तो जो वन्यजीव संरक्षक कायदा आहे, आमची तर शेतकरी संघटनेची या ठिकाणी मागणी आहे की तो कायदा शेतकऱ्यांच्या मुळावर येणार आहे. कारण वन्य प्राण्याचा अधिवास हा जंगलामध्ये असतो. तो वन्य प्राणी जर शेतकऱ्याच्या शेतामध्ये यायला लागला, तो त्याच्या घरापर्यंत यायला लागला. आता ही जी मावशी त्या ठिकाणी बिबट्यानं ओढून नेली, दारापुढून त्या मावशीला त्या ठिकाणी ओढून नेल्याची ही घटना आहे. आणि अशा जर घटना व्हायला लागल्या तर दिवसा बाहेर पडणं अवघड होईल. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वन्य प्राण्याची शिकार करणाऱ्याला सोन्याचं कडं बक्षीस दिलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांना एक आदर्श राजा म्हणून सगळ्या राजांमध्ये आपण गणलं जातं. आज चंद्र सूर्य तारे असेपर्यंत त्यांचं नाव राहील. ही त्यांची कीर्ती का निर्माण झाली, तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना ह्या गोष्टी समजत होत्या. म्हणून वन्य प्राण्याची शिकार करणाऱ्याला त्या ठिकाणी सोन्याचं कडं बक्षीस दिलं जायचं. मग छत्रपती शिवाजी महाराजांना ह्या गोष्टी कळाल्या, आत्ताच्या राज्यकर्त्यांना या गोष्टी का कळू नये? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि त्या ठिकाणी राज्यकारभार करायचा. आणि आज मात्र जे कायदे बनवलेत ते कायदे कुणासाठी तुम्ही बनवलेत? लोकांसाठी बनवलेत की लोकांचा जीव घेण्यासाठी बनवलेत? म्हणून हा वन्यजीव संरक्षक कायदा या ठिकाणी एकतर रद्द झाला पाहिजे किंवा या कायद्यामध्ये केंद्रानं दुरुस्ती केली पाहिजे. आणि वन खात्याचे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांचे हातसुद्धा त्या ठिकाणी बांधले गेलेले आहेत. याचं कारण हेच आहे की हा कायदा त्यांनासुद्धा त्या ठिकाणी आडवा येतोय. त्यांची इच्छा असताना सुद्धा त्यांना देखील काही गोष्टी करता येत नाही. हे या पाठीमागचं वास्तव आहे. आणि या ज्या घटना घडतायत याला वन खातं जबाबदार नसून, वन खात्याचे अधिकारी जबाबदार नसून, कर्मचारी जबाबदार नसून हे राजकारणी, राज्यकर्ते जे सत्ता उपभोगणारे आहे, मग केंद्रातले असो किंवा राज्यातले असो किंवा आपले लोकप्रतिनिधी सुद्धा त्यामध्ये नाही, अपवाद नाहीत, हे सगळे या गोष्टीला जबाबदार आहेत. हे फक्त या ठिकाणी येऊन नौटंकी करतात, मताचं राजकारण करण्यासाठी खोटी खोटी सहानुभूती दाखवतात. यांना कुणाचंही काही पडलेलं नाही. यांना कुठं रात्रीचं पाणी भरायला या लागत नाही, यांना शेतामध्ये काम करायला लागत नाही, कारण हे AC मध्ये असतात, पुन्हा मुंबईला असतात, मोठ्या मोठ्या शहरामध्ये असतात. इथं मरतोय तो सामान्य माणूस मरतोय, सामान्य शेतकरी मरतोय, गोरगरिबाचा याच्यामध्ये जीव जातोय. आज बेड भागामध्ये सुद्धा ही पाचवी घटना आहे. जुन्नरमध्ये सुद्धा अशा असंख्य घटना घडलेल्या आहेत, आंबेगावमध्ये सुद्धा घडलेल्या आहेत, खेडमध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. या घटनांमध्ये दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होत चाललेली आहे.
प्रभाकरजी बांगर, मुद्दा लक्षात आला. केंद्राकडनं बिबट्याच्या नसबंदीला परवानगी मिळत नाही असं अधिकारी सांगतात. केंद्राचं दुर्लक्ष होतंय का आणि तुमच्या संघटनेची काय मागणी असेल?
केंद्राचं सपशेल दुर्लक्ष होत आहे. या विभागाचे खासदार अमोल कोल्हे जरी म्हणत असले की मी सभागृहामध्ये प्रश्न मांडला, तुम्ही प्रश्न मांडून भागणार नाही, त्याच्यातून आउटपुट काय निघालं हे आम्हाला सांगा. भाषणबाजी तुम्ही छान करता, नुसतं भाषण देऊन पोट भरत नाही. भाषण देने से राशन नहीं मिलता, लेकिन उधर रिझल्ट मिलना मागताय. केंद्रानं याच्या बाबतीमध्ये रिझल्ट देणं अपेक्षित आहे. या ठिकाणी फक्त भाषणबाजी, सभागृहात प्रश्न विचारला, इथं येऊन आंदोलनं केली, लोकांमध्ये सहभागी झालो, तात्पुरती नौटंकी केली, यांनी हा प्रश्न मिटणार नाही. आमच्या संघटनेची भूमिका एक आहे की मी आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या कानावर सुद्धा हा विषय घातलेला आहे आणि पुन्हा एकदा घालणार आहे.
जर बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी केंद्राला अपयश आलं तर शेतकरी संघटनेची मागणी काय असेल?
शेतकरी संघटना जर अशा पद्धतीनं घटना घडणार असतील तर मग मात्र टोकाचा संघर्ष होईल आणि तो संघर्ष वन विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात नसून लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये असेल.
त्याच ज्या घरामध्ये या घटना घडल्यात त्या घरातील नातेवाईकांना घेऊन यांना मग चपलेने आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आता मला ही टोकाची भाषा या ठिकाणी वापरावी लागते, कारण गेलेला जीव हा परत येणारा नाही. यांच्या घरातलं जर कोणी गेलं तर मग याला यांची किंमत कळेल, कारण इथं सामान्य माणसाचा जीव जातोय आणि हे आरामखोर फक्त राजकारण करण्यामध्ये मशगूल आहे. यांना फक्त सत्तेचं पडले, पदाचं पडलंय, सामान्य जनतेचं कोणालाही काही पडलेलं नाही. आमचा जीव एवढा स्वस्त झालाय का? अरे मग या भागातल्या शेतकऱ्यांनी शेती करायची नाही, लेकरा बाळांनी शाळेमध्ये जायचं नाही, या शाळांना कुलपट हो का, आमची शेती ओस पाडा. तुम्हाला जर आमचे जीवच घ्यायचे असतील, शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय या भागातल्या? तुम्ही बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणून आज हे 4-5 तालुके या ठिकाणी जाहीर केलेत, पण या भागातील लोकांनी आज जगायचं कसं हा गंभीर प्रश्न आज या ठिकाणी निर्माण झाला आहे. आणि जी लोक या ठिकाणी या राजकारण्यांमागे हिंडतायत त्यांना सुद्धा मला सांगायचं आहे, कमीत कमी या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सुद्धा हा सगळ्यांचा या भागातील प्रश्न आहे, याच्याकडे गांभीर्याने आपण पहा. दुसऱ्याच्या घराला आग लागली म्हणून माझं घर शाबूत आहे म्हणून मजा पाहू नका. ही आग तुमच्या घरापर्यंत सुद्धा येणार आहे आणि तुमचा सुद्धा याच्यामध्ये बळी गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून केवळ राजकारण न करता आणि राजकारण्यांच्या नादी न लागता एक व्यापक जन आंदोलन याच्यामधनं उभं राहिलं पाहिजे आणि पक्ष राजकारण विरहित या ठिकाणी सगळ्या समाजाने एकत्र येऊन या विरोधामध्ये मोठा आवाज उठवण्याची तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याची आता गरज या ठिकाणी. जर राज्य सरकार आणि केंद्र सरकार या प्रश्नाच्या बाबतीमध्ये टोलवाटोलवी करणार असेल आणि फक्त चालढकल करणार असेल तर मग मात्र मंत्र्यांना आम्ही या भागामध्ये फिरून देणार नाही. आणि वेळ पडली तर एखाद्या मंत्र्याला जो वाघासाठी बिबट्यासाठी लावलेला पिंजरा आहे त्या पिंजऱ्यामध्ये कोंडल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही. कारण आज या ठिकाणी यांच्या घरातलं कोणी गेल्याचं दुःख यांना नाही आहे, कारण मरतोय कोण? सामान्य माणूस मरतोय, यांना याचं काहीही घेणं देणं नाही आहे. हे फक्त राजकारण करण्यामध्ये मशगूल आहे आणि म्हणून आम्हाला टोकाचा संघर्ष या ठिकाणी करावा लागेल. वेळ पडली तर आम्ही ही भूमिका घेतल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मुळाशी गेलं पाहिजे प्रश्नाच्या.
सर नमस्कार.
नमस्ते.
आता जांबूतला जी घटना घडलेली आहे, घटना अतिशय दुर्दैवी आहे.
बरोबर.
पिंजरे किती लावले?
15 पिंजरे लावले एकूण. तर सकाळी एक बिबट्या ट्रॅप झाला, तो आपण माणिकडोहला पाठवला आहे. मादी साधारण 4 ते 5 वर्षाची आहे ती.
परिसरामध्ये किती बिबटे असावेत अंदाजे?
ह्या परिसरात एक 5 ते 6 बिबटे असायला पाहिजेत.
सर, अशा घटना वारंवार घडत आहेत, शेतकऱ्यांचा उद्रेक फार आहे. काय होणं अपेक्षित आहे आणि तुमच्या पातळी उपाययोजना काय होतात?
आम्ही जनजागृती विशेषतः मोठ्या प्रमाणात करतोय. त्या ठिकाणी <clears throat> पंचतळे इथे बिबट कॅम्प चालू केला आहे आपण. त्या साधारण 12 लोक तिथे काम करतायत. शासकीय वाहने त्यांनी जनजागृतीचं काम मोठ्या प्रमाणात केलं जातं आहे. घटना घडण्या अगोदर या ठिकाणी 4 पिंजरे आपण लावले होते. दुर्दैवी घटना घडले <clears throat> का असं व्हायला नव्हतं पाहिजे आणि होई नाही, यासाठी आम्ही लोकांना समजून सांगतोय. शाळेत मुलं ये जा करतायत, त्यांना शाळेपर्यंत पालकांनी नेऊन सोडलं पाहिजे, आणायला गेलं पाहिजे.
ते जे खाडे आजी यांना बिबट्याने ठार केलं, ती घटना नेमकी कशी झाली आणि मृतदेहाची परिस्थिती काय होती?
26 तारखेला 3:30 वाजता ब्रह्मध्वनीवरून सुभाष खाडे यांनी आम्हाला संपर्क साधला. साधारण 10 ते 15 मिनिटात आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. त्यांनी फोन करून सांगितलं होतं की आमची आत्या बेपत्ता आहे. त्यांनाही माहीत नव्हतं की नक्की कुठे आहे म्हणून. इथं आलो, आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली. बाजूच्या गट नंबर 445मध्ये ऊसाचं पीक होतं, तिथं फरफट आम्हाला दिसून आली. त्यानंतर आम्ही 3-4 जण ऊसाच्या फरफटीने आतमध्ये गेलो शेतात, तिथं त्यांचा मृतदेह दिसून आला.
काय मृतदेहाची काय परिस्थिती, बिबट्याने किती पर्सेंटेज मृतदेह खाल्ला होता?
साधारण मांडीचा भाग खाल्लेला होता आणि चेहऱ्याचा.
आता लोकांनी दुसऱ्या दिवशी रास्ता रोको केलं, आंदोलन केलं. तुम्ही लोकांना काय आव्हान कराल, काय सांगाल, कशा प्रकारे काळजी घ्यावी बिबट्यापासून?
रात्रीच्या वेळी शक्यतो घरासमोर लाईट लावली पाहिजे आपण, उजेड आणि झाडं वगैरे, कचरा, आता पावसाळा सुरू आहे, गवत वगैरे जास्त वाढलेलं आहे, ते साफ केलं पाहिजे. विशेषतः जनावरं ज्यांच्याकडे आहेत, शेळी मेंढी असेल, गाय असेल, त्यासाठी बंदिस्त गोठा पाहिजे, जेणेकरून बिबट्या त्या ठिकाणी आला तरी कोणतीही पशुहानी होणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.